भारत माता की.
चोवीस रोजी ध्वजस्थान वंदन देण्यास जमलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिक.
अरे बेलापूर सिवडी कधी खाशील?
भारत माता की जय! जवान जय!
नमस्कार मित्रांनो, मी वेदांत पाटील आणि आपल्या आगरी कोली यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आज भारताचा अठ्ठ्याहत्तर स्वातंत्र्य दिन आणि सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तां हमारा. आता आपण आपल्या मराठी शाळा म्हणजे राजिप शाळा मराठी इथे स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम साजरा होत आहे. चला आपण तिथे जाऊया.
स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. आज आपण सर्वजण इथे भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. प्रथमतः शाळेच्या वतीनं आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं उपस्थित गावातील सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नागरिक, त्याचप्रमाणे ग्रुप ग्रामपंचायत वाशीचे सन्माननीय सरपंच संदेशजी ठाकूर साहेब, तसेच सर्व सदस्य ग्रुप ग्रामपंचायत वाशी, त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, पालकवर्ग आणि मोठ्या संख्येने उपस्थित झालेले सर्व ग्रामस्थ यांचं मी सहर्ष स्वागत करतो. परेड सदावगे सावधान हिलो मत दो हाथ नीचे, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. जनगण मन अधिनायक जय
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय जय हे जय हे जय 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 हे.
एक साथ राज्यगीत के लिए तैयार. एक साथ राज्यगीत शुरू कर. जय जय
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय भीती
तुझी मुली गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
दरी
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
काळ्याच्या
छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, सह्याद्री मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या दुनात शिजला, निळाचा घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
गर एक साथ प्रति शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा. जाने पाए जाए जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे पण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
बोलो एक साथ भारत माता की भारत माता की वंदे वंदे स्वतंत्र दिनाचा स्वतंत्र दिनाचा जय जवान, जय जवान.
जय, जय, मातरम, मातरम. विजय असो, विजय असो. जय किसान, जय किसान.
भारत माता की
जय.
बोला भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय.
स्वतंत्र दिनाचा, स्वतंत्र दिनाचा. हमारी माता, हमारी माता, भारत माता, अच्छी माता, भारत माता, अच्छी माता, भारत माता, प्यारी माता, भारत माता, प्यारी माता. एक दोन तीन चार, एक दोन तीन.
जय.
चला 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 या.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की जय. जवान जय जवान.
बोला, घोषणा द्या, घोषणा द्या.
स्वतंत्र भारताचा, स्वतंत्र भारताचा.
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. जय जवान, जय जवान, वंदे वंदे.
अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आणि आमच्या मराठी शाळेची प्रभात फेरी.
भारत माता की.
भारत माता की भारत माता की जय जवान, जय जवान, एक दोन तीन
जय. जय. जय किसान, जय किसान. शाण्या बघ.
भारत माता की.
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार.
खिलाफत. आपल्याला विनंती आहे की आपण ध्वजाचं ध्वजारोहण करा. सलामी दो, हाथ नीचे, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. मातृभूमि का तन मन सा झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा. जाए जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखला. कब होए परिपूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा ऊंचा रहे हमारा.
बोला एक साथ, भारत माता की.
ग्रामपंचायत सदस्य केतन पाटील यांच्याकडून लाडू वाटप. गणेश पाटील.
वंदे भारत माता की, भारत माता की जय. जवान जय जवान.
शान्या.
एक दोन तीन चार.
भारत माता की. तर मित्रांनो, आपल्या गावातील ध्वजारोहण झालं. आपल्या तलावावरील शिवाजी महाराज महाराजांजवळ स्मारकाजवळ ध्वजारोहण झालं.
गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच सागर शिक्षण मंडळाचे अध्यक्ष प्रसाद शेठ पाटील.
आता आपण ग्रुप ग्रामपंचायत वाशी इथे ध्वजारोहण आणि घरगुती बघू शकता, अनेक खाद्य इथे ध्वजारोहण करण्यासाठी आलेले आहेत.
हॅलो, सुस्वागतम तथा स्वागतम स्वागतम. सेवानिवृत्त पोलीस, सर्व खात्यातील असलेली सर्व मान्यवर मंडळी, विद्यमान सरपंच सत्यजी ठाकूर, उपसरपंच सोनलताई म्हात्रे या सर्व मंडळींचं या ठिकाणी मनापासून रांगी रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाशी, एटी पाटील विद्यालय सागर शिक्षण मंडळाचे एटी पाटील विद्यालय, त्याचबरोबर जी के हायस्कूल इंग्लिश मीडियमचे स्कूल, संस्कारच्या माध्यमातून या ठिकाणी संस्कार विद्यालय, त्याचबरोबर जनसेवा अकॅडमीचे विश्वनाथ पाटील सर आणि त्यांची संपूर्ण टीम यांचं सर्वांचं हार्दिक स्वागत. ग्रामस्थ आणि तरुण मित्र मंडळी, कृपया रस्त्यावरती उभं न राहता या बाजूला उभं राहा, जेणेकरून गाड्यांना येण्या मनापासून शुभेच्छा देतो आहोत.
तर मित्रांनो, जी के मात्र इंग्लिश मीडियमची पण पोरं इथे ध्वजारोहणासाठी आलेले आहेत.
आणि रस्त्यावरची मंडळींना विनंती आहे, कृपया एकतर रस्त्यावर उभं राहायचं आहे. या ठिकाणी आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. जिथे हायस्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी आगमन होत आहे, सागर शिक्षण मंडळ आणि एटी पाटील विद्यालयाच्या सर्व विद्यार्थ्यांचं, त्याचबरोबर रायगड जिल्हा परिषद शाळा ओढांगी वाशी आणि ज्ञान प्रसारक मंडळाची सदस्य, आजी माजी सदस्य, सरपंच, उपसरपंच, त्याचबरोबर.
बेलापूर वरून खास मित्रांनो माणूस बोलवला आहे ध्वजारोहणासाठी.
परेड राष्ट्र सलामी सलामी दो.
परेड राष्ट्रगीत शुरू का.
जय हे जय हे जय हे जय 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 हे.
परेड हात नीचे. परेड ध्वजगीत शुरू का.
तिरंगा
परेड महाराष्ट्र गीत शुरू का.
बेलापूर.
एक झाड आपल्या जन्मदिनाच्या निमित्त किंवा आपल्या ग्रामस्थांनी पण आपल्या आई वडील वगैरे यांच्या स्मरणार्थ जर आपण लावलं तर आपल्या आजूबाजूला सर्व
चार खाली चार.
आणि आपल्या या.
करून आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ध्वजस्थान वंदन देण्यास जमलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ, सर्व शाळेतील शिक्षक वर्ग, विद्यार्थी वर्ग, तसेच अंगणवाडी सेविका, मदतनीस व सर्व शासकीय कर्मचारी, तसेच ग्रामपंचायतीचे सरपंच साहेब.
अरे बेलापूर सिवडी कधी खाशील? विनीत, तिसरी प्लेट आहे का नाही खरं सांग? तीन तीन प्लेट खातो नाही तर आम्हाला एक पण नाही.
त्याचप्रमाणे ग्रुप ग्रामपंचायत वाशिदी जे महाराष्ट्र शासनाचा जो उपक्रम राबवलेला आहे लाडकी बहीण योजना, त्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपण जास्तीत जास्त फॉर्म भरून घेतलेला आहे. आणि एक सगळ्यात आनंदाची, माझ्या माता भगिनींना एक सगळ्यात आनंदाची बातमी आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे तीन हजार रुपये आहेत ते प्रत्येकाच्या अकाउंटला आजपासून पडण्याची सुरुवात झालेली आहे. कालपासून, काल दुपारनंतर ते आतापर्यंत या दोन तीन दिवसामध्ये सगळ्या प्रोसेस पूर्ण होईल अशी मी त्यांना खूप वर्षापूर्वीचा काढलेला होता. पण यानंतर आपण ग्रामपंचायत बॉडी अस्तित्वात आल्यानंतर आणि मायकेल बॉडीनी जे सहा लाख रुपये ठेवलेले आहेत त्याचा आणि आपण या पुढील येणारा निधी याची थोडीफार तरतूद करू आणि काही तरतूद नसतानाही आपण ते काम हातात घेतलं आणि मोठ्या प्रमाणावर तलावाचं गाळ आणि काही ठिकाणी संरक्षण भिंत आपण बांधण्याचं काम पूर्णत्वास नेलं आणि त्याचाच फलित म्हणून आपल्या ग्रामपंचायत हद्दीतील तलावाचा पाण्याचा लिलाव हा मला वाटते या ग्रामपंचायत अस्तित्वात आल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर म्हणजे बावन्न लाख रुपये एवढा तीन वर्षाचा लिलाव झालेला आहे. आणि अशी भरघोस रक्कम आल्यानंतर आपण ग्रामपंचायत हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणावर विकास करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि माझ्या सर्व माता भगिनींना मी शुभेच्छा देऊन येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता एक छोटासा बासरी, छोटं गीत आहे, बासरीवर वाजवणार आहे, बासरी बदल क्षितिज चले लवकर.
सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तां हमारा. तर आज आपली स्वातंत्र्य दिनाची व्हिडिओ आपणास आवडली की नाही ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.